बातमी जतमधून. बांगलादेशातील अत्याचार प्रकरणी उमदी येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चा. शिवाजी चौकात बांगलादेशाच्या फोटोचे दहन. बांगलादेशात हिंदूवर मोठ्या प्रमाणावर अन्याय अत्याचार होत आहे. हिंदूंची मंदिरे, घरे जाळण्यात, तोडण्यात येत आहेत. याला तेथील राज्यकर्तेही जबाबदार आहेत. मागील काही काळात अनेक घटना समोर आल्या आहेत. या विरोधात उमदी तालुका जत येथील सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशातील इस्कॉन संस्थेचे संत हिंदू योद्धा चिन्मय दास यांना बांगलादेश सरकारने अटक केली आहे. तसेच बांगलादेशातील हिंदू योद्धा चिन्मय कृष्णादास यांच्या सुटकेसाठी बांगलादेश सरकारवर दबाव टाकण्याची गरज आहे. त्याच अनुषंगाने सकल हिंदू समाजाच्या वतीने उमदी गावातून मोनेश्वर मंदिरापासून रॅलीची सुरुवात करण्यात आली व बसवेश्वर चौक, गांधी चौक, ग्रामपंचायत कार्यालयासमोर ते बस स्थानक अशा उमदी शहरातील महत्त्वाच्या चौकातून घोषणाबाजी करत रॅली काढत बांगलादेशाचा निषेध करण्यात आला. तसेच शेवटी बसस्थानक परिसरात शिवाजी चौकात बांगलादेशाच्या फोटोचे दहन करून रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी शिवानंद राणे, संगम ममदापुरे, मल्लू सालुटगी, सौरभ तांबट, विलास तळ्ळी, यल्लाप्पा तोरणे, महावीर अजमाने, अमर मडिवाळ, चंदू कोळी, विजयकुमार दंडीन, सागर तेलीसह हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಇದು ಇಸ್ಲಾಂ ಧರ್ಮದವರು 2050ರ ತನಕ ಮುಸ್ಲಿಂ ರಾಷ್ಟ್ರ ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಮುಸ್ಲಿಂ ಅರೇ ಬಾಂಗ್ಲಾದೇಶದಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಂತ ಅವ್ರು ಘೋಷಣೆ ಕೊಟ್ಟಿದ್ರು, ಆದ್ರೆ ಘೋಷಣೆ ಏನು ಪೂರ್ಣ ಆಗಿಲ್ಲ. ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ನಾವು ಕಟ್ಟು ಹಾಕಿ ಆ ಸರ್ಕಾರವನ್ನು ಹೊಡೆದೋಡಿಸೋ ಕೆಲಸ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಒಂದು ಮಾತಾ ಹೀಗೆ ಈ ಒಂದು ಒಂದು ಹೋರಾಟದ ವಿಷಯ ಅನುಗುಣವಾಗಿ ನಾನು ಮಾತನಾಡಲು ಒಂದು 2 ನಿಮಿಷ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಹಿಂದೂ ಯುವಕರು ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಅವರಿಗೆ ವಿನಂತಿಸಿ ನನ್ನ ಒಂದೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ
अशा प्रकारे व हिंसाचार करून आपल्या आई बहिणीवर अत्याचार करून तिथं आपल्या हिंदू समाजावर अन्याय होत आहे. त्या घटनेचं निषेध नोंदवण्यासाठी आज महाराष्ट्रभर व आपल्या भारत देशात निषेध नोंदवण्यासाठी आपण एक छोटंसं एक नियोजन करून त्या बांगलादेशाचं आम्ही निषेध व्यक्त करत आहोत.